मित्रांनो, आपण लकी आहात की वेळ संपण्याच्या अगोदर हा व्हिडिओ तुमच्या समोर आलेला आहे आणि या सर्व तुमच्या शंकाचं निरसन यामध्ये होणार आहे. महिला पण फॉर्म भरू शकतात, दिव्यांग असतील तर ते कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरू शकतात, मुलं जर असतील तर ते त्यांना हाईट लागते का, किंवा ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे, ज्यांना लहान मुलं आहे, त्यांना रनिंग वगैरे जमत नाही, मग रनिंग नसलेल्या कोणकोणत्या पोस्ट आहेत सगळ्या सगळ्या, आणि विशेष म्हणजे ज्यांचं वय वाढलेलं आहे तर त्यांच्यासाठी कोरोनामुळेच शासनाने काय केलेलं आहे, वय पण वाढवून दिलेलं आहे. मग किती वयापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, अशा सगळ्याच्या सगळ्या मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये शंका दूर करणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे त्याचे पण या ठिकाणी माहिती देणार आहे. आणि त्यानंतर पण तुमच्या काही शंका शिल्लक राहिल्या तर माझा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला देणार आहे, व्हॉट्सअप नंबर पण देणार आहे. परंतु अट एवढीच आहे की फोन करण्या अगोदर, व्हॉट्सअप करण्या अगोदर अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा. यामध्ये जी मी माहिती दिलेली नाही ती माहिती तुम्ही मला बिंदास विचारा. ओके, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटपर्यंत काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, कारण आपल्या करिअरचा विषय आहे मित्रांनो. ऑथेंटिक सर्व डिटेल आणि एकही माहिती मी अशी देणार नाही की ते कोणत्या तरी प्रूफला धरून नसेल. सगळीच्या सगळी माहिती मी विथ प्रूफ तुम्हाला देणार आहे. सर्वच्या सर्व माहिती गोळा करण्यासाठी भरपूर असा टीमने आमच्या रिसर्च केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक नक्की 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 पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आपल्या इतर 10वी झालेल्या, 12वी झालेल्या, ग्रॅज्युएशन झालेल्या आपल्या जीवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकापर्यंत सुद्धा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. सोबतच व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक अत्यंत महत्त्वाची माहिती, महाराष्ट्रामध्ये केवळ एकमेव असा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो जो की रेल्वे भरतीची संपूर्ण तयारी, सोबतच सरळ सेवा म्हणजे शिपाई, गट क, गट ड याची पण तयारी मित्रांनो फक्त 299मध्ये. यामध्ये live class, recorded class, test, e book, PDF स्वरूपामध्ये सर्व कंटेंट, म्हणजे याच्या पलीकडे तुम्हाला काहीही करायची गरज पडत नाही, एवढं सगळं फक्त 299मध्ये उपलब्ध केलेलं आहे. तर याचा पण तुम्ही लाभ घ्या, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, कारण ही फी लवकरच 1999 होणार आहे. त्याच्या अगोदर फक्त 299मध्ये एक वर्ष त्याची VALIDITY आहे. यामध्ये math, reasoning, general science, general awareness हे विषय रेल्वेचे सर्व कंप्लीट होतील. सरळ सेवा भरतीसुद्धा मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता जी कंप्लीट होतील. लाईव्ह नाही पाहू शकला, काही कामामुळे जॉबवरती असाल, काही घरातील कामं असाल, तरीसुद्धा नंतरसुद्धा तुम्ही तुमच्या वेळेनुसार पुन्हा पुन्हा पाहू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नसेल नक्की करा मित्रांनो. 299 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जातं. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. आणि जसं की या व्हिडिओमध्ये सर्व रेल्वेच्या परीक्षांची तुम्हाला माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडाफार लांब होऊ शकतो, वेळात वेळ काढा, कारण जीवनाशी प्रश्न आहे, करिअरचा प्रश्न आहे, थोडासा बिझी शेड्यूलमधून वेळ काढा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो, काही करू नका. बघा, रेल्वे भरती मराठीमधून देता येते. सुदैवाने पहिलं पहिलं काय होत होतं मित्रांनो, रेल्वे भरती फक्त हिंदी आणि इंग्लिशमधून होत होती, परंतु आता आपल्या सुदैवाने काय झालेलं आहे, रेल्वे परीक्षा गव्हर्नमेंटने मराठीमधून केलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला भाषेचा तर काहीच अडचण नाही, कारण मराठी तर आपली मातृभाषा आहे, त्यामुळे मराठीतूनच अभ्यास करायचा आणि आपण जे काही 299मध्ये तुम्हाला शिकवतो ते सगळं मराठीमधूनच देतो. ओके, त्याचे PYQ, मागील वर्षीचे प्रश्न वगैरे सगळं तुम्हाला मराठीमधून आपण प्रोव्हाइड करत असतो. लाईव्ह क्लास रेकॉर्ड हे तर तुम्हाला सांगितलं, फक्त 299मध्ये हे उपलब्ध करून दिलेलं आहे. ओके, जे विद्यार्थी जॉईन करू इच्छितात तर नक्की करा. मग आता या ठिकाणी जर बघितलं तर हे कुणी कुणी देऊ शकतं, जसं की याचे फॉर्म पण भरायला सुरुवात झालेले विशेष म्हणजे असं म्हणू नका की काहीतरी मी हवेत गोळ्या मारतोय किंवा काय. मी तुम्हाला सगळं सांगितलं काय, पहिल्यांदा विथ प्रूफ दाखवणार आहे, एकही मी मनाचा शब्द बोलणार नाही. तर हे बघा, सर्वप्रथम रेल्वे विभागाने ऑलरेडी टाइम टेबल पण डिक्लेअर केलं, हे तर आपल्याला माहितीच आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही 10वीवरून फॉर्म भरू शकता, 12वीवरून पण मित्रांनो तुमच्यासाठी संधी आहे, ग्रॅज्युएशनवरून तर भरपूर साऱ्या संधी आहेत. परंतु तरी पण कसं असतं, एखाद्या महिलाचं या ठिकाणी लग्न झालेलं आहे, लहान मुलं आहेत, किंवा एखादा विद्यार्थी असतो त्याची हाईट कमी असते, किंवा त्याला दिव्यांग असतो, किंवा त्या विद्यार्थ्याला रनिंग आवडत नाही, फक्त त्याला अभ्यास करायचा असतो. तर तुमच्यासाठी कोणत्या बेस्ट पोस्ट आहेत हे व्हिडिओ संपल्यानंतर मला या नंबरला तुम्ही कॉल पण करू शकता. पर्यंत मी तुमच्या मनात कोणती शंका राहणार नाही याची काळजी घेणार आहे. आता सर्वप्रथम हे लक्षात घ्या की रेल्वेने त्यांच्या वर्षभराचं टाइम टेबल डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही कोणत्या भरत्या कधी काढणार आहे. त्यापैकी बऱ्याच भरत्या त्यांनी काढलेल्या आहेत, बऱ्याच भरत्याचं फॉर्म सुरू आहेत, बऱ्याच भरत्या पेंडिंग आहेत. ते आपण पुढं पुढं बघणार आहोत की सध्या कोणते फॉर्म सुरू आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला एक थोडंसं क्लासिफिकेशन करून देतो की कोणत्या पोस्ट कुणी भरल्या पाहिजे आहेत, महिलांसाठी कोणत्या चांगल्या आहेत, ज्यांना रनिंग पाहिजे त्यांच्यासाठी कोणत्या आहेत, ज्यांना फक्त AC बसून एक ऑफिशियल जॉब करायचा आहे त्यांच्यासाठी कोणत्या पोस्ट चांगल्या आहेत, त्यासाठी काय काय पात्रता लागते, वयोमर्यादा काय लागते, ते सर्वप्रथम या ठिकाणी बघूया. आता हे पहा, जसं की रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे की जानेवारी मार्चमध्ये ALP आम्ही देणार आहोत, तर त्याच्या ऑलरेडी मित्रांनो 9,000 जागा आल्या आहेत. ओके, त्याचे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. आता जून जुलैमध्ये, एप्रिल जूनमध्ये त्यांनी सांगितले की टेक्निशियनचे येतील, तर त्याच्या पण 5,000 जागा आल्या, त्यांनी म्हटल्याप्रमाणे आलेल्या आहेत. ठीक आहे, असे फॉर्म भरणे चालू आहे, त्याची पण माहिती देऊच. ओके, आता याच्यामध्ये काही पोस्टर आहेत त्याचे पण फॉर्म चालू आहे. जसं की आता या ठिकाणी 10वी पासवरून एक RPF नावाची पोस्ट आहे, RPF. Okay, आणि ग्रॅज्युएशन लेवलवरून, ओके, ग्रॅज्युएशन लेवलवरून एक सब इन्स्पेक्टर नावाची पोस्ट आहे. ठीक आहे, सब इन्स्पेक्टर. तर याच्या सध्या काय ह्या जाहिराती याच्यामध्ये दिलेल्या नाहीत त्यांनी, तरी पण मेहरबानीने किंवा त्यांना गरज वाटली, डिपार्टमेंटला गरज वाटली, त्यामुळे त्यांनी काय केले, याची पण रिक्रुटमेंट काढलेली आहे. म्हणजे याच्या व्यतिरिक्त सुद्धा पोस्ट येत आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण ऑफिशियली सर्व तुम्हाला या ठिकाणी माहिती दाखवतो. हे तर झालं रेल्वेने डिक्लेअर केलेलं कॅलेंडर की बाबा जुलै ते सप्टेंबर या दरम्यान आम्ही काय करत आहोत, NTPC याची जाहिरात काढत आहोत, ते की ग्रॅज्युएटवरून असतात. मागच्या वर्षी याच्या जागा 35,000 आल्या होत्या. गेल्या वर्षी याच्या जागा किती आल्या होत्या मित्रांनो, या दोन्हीच्या मिळून 35,000 जागा आल्या होत्या. ओके, आणि याच्या जागा जर आपण बघितलं तर 1 लाखापेक्षा जास्त जागा होत्या. मग ही जी काय पोस्ट आहे वरची NTPC म्हणजे नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी म्हटलं जातं, जे की ग्रॅज्युएट लेवलचे विद्यार्थी भरू शकतात. वयोमर्यादा किती असते, शासनाने किती वाढवून दिली ते पण आपण बघणार आहोत. त्यानंतर NTPC ह्याच्यामध्येच अंडर ग्रॅज्युएटवाल्यांसाठी असते, हे असते 12वीवरून. ठीक आहे, खालची जी पोस्ट असते ही 12वीवरून असते आणि ही जी असते ते ग्रॅज्युएशनवरून असते, ग्रॅज्युएशनवरून असते. यामध्ये कोणकोणत्या पोस्ट असतात, तर याच्यामध्ये स्टेशन मास्तर नावाची पोस्ट असते, चांगल्या पदाची 35,000 वेतन असतं सुरुवातीला मित्रांनो. यामध्ये कोणत्या पोस्ट असतात 12वीवरून, तर यामध्ये आपण जर बघितलं तर यामध्ये TC सारख्या पोस्ट असतात, क्लर्क सारख्या पोस्ट असतात, ते पण आपण बघणार आहोत डिटेलमध्ये, सगळं तुम्हाला माहिती देणार आहोत. आता या ठिकाणी बघा, लेवल 1 जर आपण बघितलं तर ह्यामध्ये ज्युनियर इंजिनियरवाल्यांसाठी पण आहेत, जुलै सप्टेंबरमध्ये येणाऱ्या पॅरामेडिकल कॅटेगरीमध्ये पण आहेत. ओके, आता ऑक्टोबर डिसेंबरमध्ये जे आहेत ते मित्रांनो सगळ्यात मोठी रेल्वेची भरती. आपल्याकडे अभ्यासासाठी अजून वेळ आहे. ऑक्टोबर डिसेंबर म्हटलं तर याच्याकडून आपल्याकडे 5-6 महिने आहेत. अभ्यास जीव तोडून केला तर यामध्ये काही अशक्य नाही, कारण याच्या वॅकन्सी जास्त असतात. तुम्ही म्हणता जास्त म्हणजे किती असतात हो सर? तर जास्त म्हणजे 1 लाखापेक्षा जास्त येण्याची शक्यता आहे, 1 लाखापेक्षा. तुम्ही म्हणताल हे तर अंदाजे सांगायला लागला. तर गेल्या वर्षी मागील भरतीमध्ये लेवल 1च्या पोस्ट देखील फक्त 10वी पास उमेदवार भरू शकतात, तर त्यांच्या 1 लाख प्लस वॅकन्सी आल्या होत्या. मग यावेळेस पण कसं शक्य आहे? तर यावेळेस पण शक्य आहे, कारण आपल्याला या ठिकाणी RTIमधून, ओके, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टनुसार मिळालेल्या माहितीनुसार जर या ठिकाणी बघितलं वॅकन्सीज, तर रिक्त वॅकन्सीज आहेत 2,36,902 एवढ्या काही त्या ठिकाणी वॅकन्सीज आहेत. त्यापैकी निम्म्या जरी आल्या तर लाखो वॅकन्सी होणार आहेत. त्यामुळं एकीकडे रेल्वेने दिलेलं हे सर्व टाइम टेबल आपल्याला या ठिकाणी आपल्या नजरेसमोर आहे, कधी येणार आहे काय आहे सर्व या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, त्यांनी कोणती प्रक्रिया कधी पार पाडायची हे पण या ठिकाणी सर्व काय डिटेलमध्ये दिलेलं आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. ओके, ह्याची तर तयारी आपण करायची, कारण सर्व काय त्यांचं सुस्थितीत चाललेलं आहे. जे सांगितलं त्याच्यापेक्षा जास्तच वॅकन्सी ते देत आहेत, याची तर तयारी आपण करायचीच. मग तुम्ही म्हणसाल सर बेसिक बेसिक खूप झालं बेसिक, आता आम्हाला मुद्द्याचं टू the point सांगा की आम्ही कुठं फॉर्म भरू, आता आम्ही कुठं फॉर्म भरू. तर तुमच्यासाठी आणि ज्या विद्यार्थ्यांना समजा या ठिकाणी अजून पण ऑफिशियली चांगल्या पगाराची या ठिकाणी रेल्वेमध्ये जर नोकरी पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी पुढं पुढं अजून मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या संधी सांगणार आहेत. ज्यांना आत्ता लगेचच फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी मित्रांनो ही वॅकन्सी आलेली आहे, ती म्हणजे RPFची वॅकन्सी आलेली आहे. ओके, रेल्वे प्रोटेक्शन फोर्स या ठिकाणी बघू शकता, त्याची वॅकन्सी आलेली आहे. आणि लास्ट डेट जर आपण बघितलं तर 15 तारखेपर्यंत याची लास्ट डेट आहे. ठीक आहे, 15 तारखेपर्यंत याची लास्ट डेट आहे, 14 तारखेपासून सुरू झालेले आहेत. मग हे कोण भरू शकतं मित्रांनो? तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर याचं वेतन पण जबरदस्त आहे, वेतन पण जबरदस्त आहे. म्हणजे किती आहे हो वेतन? तर 21,700 याचं सुरुवातीचं वेतन आहे मित्रांनो. कॉन्स्टेबल नावाची ही पोस्ट आहे. या ठिकाणी जर बघितलं तर वयोमर्यादा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे 18 ते 28 वर्षापर्यंत याची वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. म्हणजे ह्या पोस्टसाठी कमी असतात. आता ज्यांचं वय जास्त आहे, 36 38 झालेलं आहे, 40 झालेलं आहे, त्यांच्यासाठी पुढं पुढं संधी मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणता अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे, आता ज्यांचं वय बसतंय त्यांनी भरून टाका, काय ताण घेऊ नका. ओके, आता ॲक्च्युली 25पर्यंतच असतं, परंतु काय केलेलं आहे कोरोनामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांना संधी भेटल्या नव्हत्या फॉर्म भरण्यासाठी, त्यामुळे त्यांच्यासाठी काय केलेलं आहे प्लस 3 वर्ष सगळ्यांनाच वाढवून दिलेलं आहे प्रत्येक कॅटेगरीसाठी. त्यामुळे अनरिझर्व कॅटेगरीतले जे विद्यार्थी आहेत, ओपन कॅटेगरीतले, तर त्यांच्यासाठी वय किती झालेलं आहे, तो 3 वर्षे 25 प्लस 3 केलं तर 28 वर्षापर्यंत या ठिकाणी वय झालेलं आहे. किती? 28. आता जे SC STमध्ये आहेत प्लस 5 वर्षे तुम्ही करा, आणि जे OBCमध्ये आहेत तर त्यांना 28 प्लस 3 म्हणजे 31 वर्षापर्यंत भरू शकता. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी SC ST आहे तर प्लस त्यातून जर 2 केलं ते तर म्हणजे 28 प्लस 5 केलं तर तुम्हाला काय होणार 33 वर्षापर्यंत. तर ह्या कॉन्स्टेबल पदासाठी आहे. ओके, पुढं आपण बघणार आहोत की ज्यांचं वय जास्त आहे त्यांच्यासाठी कोणत्या पोस्ट आहेत. तर हे तुम्ही काय करा, फॉर्म भरून टाका. याच्या सेपरेट व्हिडिओ मी यापूर्वी पण बनवलेला आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, डिटेल माहिती ती घेवा. जवळपास 1.25 लाख विद्यार्थी, 1.5 लाख विद्यार्थ्याकडे व्हिडिओ गेलेला आहे. ओके, यासाठी कॉन्स्टेबलसाठी हाईटची मॅटर आहे मित्रांनो. मग आता ज्यांची हाईट लहान आहे त्यांच्यासाठी मी सांगणारच आहे व्हिडिओमध्ये पुढं पुढं कोणत्या संधी आहेत. पण ज्यांची हाईट बसत आहे त्यांनी भरून टाका, काय प्रॉब्लेम नाही. आणि ज्यांना रनिंग आवडते त्यांनी ही कॉन्स्टेबलची पोस्ट भरून टाका. 4000 प्लस जागा आहेत, चांगल्या जागा आहेत. ओके, आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर 1600 मीटरची तुम्हाला रनिंग असते पुरुष उमेदवारांसाठी, या ठिकाणी बघू शकता. ओके, 1600 मीटर रनिंग आहे. आणि <clears throat> जे महिला उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी जर आपण बघितलं त्यांनाही 800 मीटरची रनिंग असते. ओके, ही आहे फिमेलसाठी, ही आहे मेल कॅन्डिडेटसाठी, या ठिकाणी बघू शकता. आणि यासाठी लांब उडी उंच उडीचा पण क्रायटेरिया दिलेला आहे. आणि जे उमेदवार या ठिकाणी SC STमध्ये आहेत त्यांच्यासाठी हाईटची थोडी सूट पण दिलेली आहे, आपण या ठिकाणी बघू शकता. तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली ऑलरेडी, पण डॉक्युमेंट वगैरे कोणते लागते यावरती पण व्हिडिओ बनवलेले आहे, त्याचा पण डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, ज्यामुळे तुम्ही डॉक्युमेंट आताच काढून ठेवा. आता ज्यांचं वय बसतं आहे, ज्यांची हाईट बसते आहे, ज्यांना रनिंग आवडते त्यांच्यासाठी तर सांगितले की बाबा तुम्ही 15 तारखेच्या अगोदर फॉर्म भरून घ्या. चांगली व्हॅकन्सी आहे, जबरदस्त पेमेंट आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, परमनंट जॉब आहे. व्हॅकन्सी या ठिकाणी जर आपण बघितलं तर मेलसाठी वेगळ्या आहेत मित्रांनो, या ठिकाणी फिमेलसाठी सेपरेट व्हॅकन्सी आहेत. कारण फिमेलसाठी मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर फिमेल कॅन्डिडेटला 10% रिझर्वेशन दिलं आहे, हो सॉरी फिमेलला 15% रिझर्वेशन दिलं आहे आणि एक सर्व्हिसमॅनला 10% रिझर्वेशन दिलेलं आहे. मग बघा तुम्ही जर रिझर्वेशनचा तुमचा लाभ नाही घेतला तर ह्या ॲटोमॅटिक काय होतात मित्रांनो, तुमच्या जागेला मग सुटेबल मेल कॅन्डिडेट निवडला जातो असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर तुम्ही फॉर्मच भरत असाल तर जागा रिक्त ठेवून तरी काय करायचं, त्याच्या जागेला पुरुष उमेदवार घेतला जाईल असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं तुमच्या हक्काच्या जागा तुम्ही घेऊन टाका. ओके, तुम्हाला जे काय या ठिकाणी 15% दिलेलं आहे रेल्वेने तर तुम्ही ते घेऊन टाका, फॉर्म भरत चाला. मग तुम्ही म्हणा नाही नाही मला रनिंग नाही आवडत, मला असा जॉब सांगा की जो मला सुटेबल असेल, तर तुमच्यासाठी सुदैवाची आनंदाची गोष्ट आहे की तुमच्याकडे अभ्यासाला अजून वेळ आहे. ॲप्लिकेशन सुरू होणार आहे जुलै सप्टेंबरच्या दरम्यान, म्हणजे तुमच्याकडे वेळ पण आहे. आणि तुम्हाला 523 या ठिकाणी जे मी तुम्हाला चॅप्टर सांगितलेले आहेत ते तर पास होण्यासाठी करावंच लागतील. कोणते कोणते ते पॉईंट आहेत मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. आणि ते आपण 299च्या क्लासमध्ये सर्व तुम्हाला पॉईंटच्या नोट्स पण त्या 523च्या देतो, लाईव्ह क्लास देतो, रेकॉर्डेड क्लास सर्व तुम्हाला, टेस्ट सर्व तुम्हाला A to Z 299मध्ये तुम्हाला देत आहे. त्यामुळे नक्की मित्रांनो माझे संपर्क साधा आणि आपल्याला या टू the point कुठंही न भरकटता आपली तयारी चालू राहू द्या. बघा आता तुम्हाला समजा रनिंग नको आहे, ऑफिशियल जॉब पाहिजे आहे, जास्त वेतनचा जास्त पेमेंटचा जॉब पाहिजे आहे, तर या ठिकाणी तुम्हाला आहे NTPCचा पर्याय. आता तुम्हाला सर हे तर झालं ग्रॅज्युएटसाठी आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी, आम्ही तर 10वी झाले, आम्ही काय करू, तर तुमच्यासाठी मग अजून सुवर्णसंधी वेळ तुम्हाला भेटतो अभ्यासासाठी आणि भली मोठी व्हॅकन्सी येते ऑक्टोबर डिसेंबरमध्ये, तर याची तुम्ही तयारी आतापासून जीव तोडून करा. विशेष म्हणजे याला इंग्लिश नसतं, मराठी व्याकरण नसतं, इंग्रजी व्याकरण नसतं. ओके, व्याकरणाचा टेन्शन घ्यायची काही गरज नाही. याला फक्त मॅथ, रिजनिंग, जनरल सायन्स आणि जनरल अवेअरनेस एवढंच करायचं आहे. मग या ठिकाणी जर बघा, ज्या महिला आहेत ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे तर तुम्ही स्टेशन मास्तरच्या नादी लागा. स्टेशन मास्तर चांगला या ठिकाणी जॉब आहे तुमच्यासाठी, सिक्युअर जॉब आहे, ऑफिशियली जॉब आहे. ACमध्ये बसून तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. कुठं धावपळ नाही, कुठं कोणतंही हार्ड म्हणजे या ठिकाणी वजन वगैरे उचलायचं काम नाही, रनिंगचं काम नाही, काही नाही. तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी काय करू शकता, जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही ह्या काम करू शकता. मग तुम्ही म्हणता सर नाही नाही मला काय करायचं आहे, तर मला या ठिकाणी 12वीवाला, माझं 12वी झालं तर तुमच्यासाठी हे TC असेल, क्लर्क असेल, तर ही पदं आहेत. ओके, मग तुम्ही म्हणता सर तुम्ही 10वीवाल्यांसाठी, तर 10वीवाल्यासाठी थोडंसं हार्डवर्किंग काम असतं ग्रुप डीचा, परंतु चांगला आहे. 10वीच्या बेसवरती बाकी प्रायव्हेटमध्ये करण्यापेक्षा परमनंट सरकारी नोकरीचं हे ग्रुप डीचं पद चांगलं आहे, कारण वॅकन्सी पण याला लाखो पदामध्ये असतात. तुम्ही म्हणताल आता सर सगळं सांगितलं, मला थोडं वयाबद्दल सांगा बरं काय असतं. आता वयाची माहिती इथं त्यांनी या ठिकाणी दिलेली नाही. मग मी काय केलं, माहिती गोळा करण्यासाठी मी गेलो 2019च्या जाहिरातीकडे गेलो, जेणेकरून आपल्याला सर्व ऑफिशियली माहिती भेटेल की बाबा ही NTPC नेमकी कशी पोस्ट असते. या ठिकाणी आपण बघू शकता TCचा हा जॉब आहे मित्रांनो. आणि ज्या महिला असतात त्या महिला आपल्याला या ठिकाणी शक्यतो तिकीट चेक करताना आतापर्यंत तरी शक्यतो दिसल्या नाही. तर त्यांना काय जॉब असतो, तर त्यांना या ठिकाणी क्लर्क लेवलचा जॉब त्यांनी दिलेला असतो, जेणेकरून त्यांची जास्त धावपळ होऊ नये म्हणून त्यांना या ठिकाणी आपण बघू शकता तिकीट क्लर्क नावाची ही पोस्ट असते. ओके, ट्रेन क्लर्क पण आहेत या ठिकाणी, ज्युनियर टाईम कीपर आहेत, असे भरपूर या ठिकाणी काय आहेत पोस्ट आहेत. आता ह्या गेल्या वर्षी आलेल्या ह्या पोस्ट आहेत. वेतन आपण बघू शकता स्टेशन मास्तरला सगळ्यात जास्त वेतन आहे, म्हणजे 35,000 या ठिकाणी वेतन आहे. ही ग्रॅज्युएट लेवलची पोस्ट आहे. ओके, ही जी काय आहे ग्रॅज्युएट लेवलची. मग आपल्याला पाहायला कशाला आलो आहे आपण, जुन्या जाहिरातीकडे कशाला आलो आहे, तर आपण पाहायला आलेलो आहे वय पाहायला आलो आहे. काय पाहायला आलो आहे मित्रांनो, वय. आता NTPCमध्ये जसं की आता दोन पोस्ट आहेत, एक दहावी, एक 12वीवरून आहे आणि एक आहे ते ग्रॅज्युएशनवरून आहे. 12वी आणि ग्रॅज्युएशनवरून वेगवेगळे आहेत. आता जे 12वीवरून असतात त्याला अंडर ग्रॅज्युएट पोस्ट म्हणतात, अंडर ग्रॅज्युएट. ओके, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं नाही, ज्यांचं 12वी आहे, तर त्यासाठी जर आपण बघितलं तर त्यासाठी आहे तर थोडंसं कमी क्रायटेरिया, म्हणजे 30 वर्षापर्यंत तुम्हाला सूट असते. पण हे कधी 2019ची जाहिरात, त्यावेळेस काही कोरोना आला नव्हता, त्यानंतर कोरोना आला, कोरोनामध्ये परीक्षा झाल्या नाहीत, म्हणून गव्हर्नमेंट काय करतंय 3 वर्ष वाढवून देत आहे. काय करतंय, 3 वर्ष वाढवून देत आहे. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं 30 + 3 जर केलं तर ओपनसाठी किती आहे मित्रांनो, तर ओपनसाठी आता 33 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएटचे पोस्ट भरू शकता. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं अंडर ग्रॅज्युएटसाठी या ठिकाणी 33 वर्षापर्यंत आहे. आणि जे विद्यार्थी OBC आहेत तर त्यांना +3 म्हणजे 33 + 3 किती झालं 36. आणि जे SC ST आहेत त्यांना अजून 5 वर्ष, म्हणजे या ठिकाणी जर बघितलं 38 वर्षापर्यंत हे 12वीवाल्यांसाठी आहे. ठीक आहे, 38. आता तुम्हाला सर मगाशी तर तुम्ही 40-41 बोलला, तर ते कोणच्यासाठी आहेत, तर जे ग्रॅज्युएट पोस्ट याला पेमेंट पण जास्त असतं मित्रांनो या. ओके, मग त्याला किती आहे 18 ते 33 हे 2019च्या याच्यानुसार आहे. ठीक आहे, 2019च्या जाहिरातीनुसार. मग आता कोरोनामुळे काय केलेलं आहे गव्हर्नमेंटनी, तर 3-3 वर्ष या ठिकाणी वाढवून दिलेलं आहे. काय केलं आहे, 3-3 वर्ष या ठिकाणी वाढवून दिलं आहे. म्हणजे ऑलरेडी त्याला 33 वर्ष होतं, त्यामध्ये कोरोनामुळं काय झालं या ठिकाणी 3 वर्ष वाढवून दिलं, म्हणजे किती झाले मित्रांनो 36 वर्ष ओपनचा उमेदवार 36 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. आणि जे या ठिकाणी OBCचे कॅन्डिडेट आहेत तर त्यांना +3 म्हणजे 36 + 3 जर केलं 37, 38 आणि 39 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि जे SC STचे आहेत ते त्यांना अजून 2 वर्ष या ठिकाणी OBCपेक्षा जास्त आहेत, म्हणजे या ठिकाणी 41 वर्षापर्यंत SC STचा उमेदवार काय करू शकतो, या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. तर याचीसुद्धा तुम्ही जोरदार जबरदस्त तयारी चालू ठेवा. या ठिकाणी ग्रुप डीची लाखो पदं असतात, या ठिकाणी NTPचे हजारो पदं असतात, तर त्याचा तुम्ही जबरदस्त तयारी चालू राहू द्या. म्हणाल मग याचा सर अभ्यासक्रम काय असतो, तर अभ्यासक्रमामध्ये मित्रांनो सोपं असतं. काय असतं, फक्त एकतर GK असतं, ओके, त्यानंतर जनरल सायन्स असतं. जनरल सायन्स म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याच्यावरती जास्त भर असतो. GKमध्ये काय काय विचारलं जातं, इतिहास, भूगोल, राज्यघटना, ओके, हे घटक तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात, बाकी GK. त्यानंतर या ठिकाणी GK झालं, जनरल सायन्स झालं आणि मॅथ आणि रिजनिंग असतं, ओके, मॅथ आणि रिजनिंग. तर एवढे विषय, मग एवढे विषय दिसायला छोटे वाटतात, पण त्याचे आपल्याला आपण कसं आहे कोणतीही या ठिकाणी शक्यता नाकारायची नाही की बाबा मी कमी करेल अभ्यास आणि पास होईल, फक्त 100 प्रश्न करेल, असं मनामध्ये शॉर्टकट मागायचा नाही. कारण या ठिकाणी वॅकन्सी जरी जास्त असल्या मित्रांनो, रियालिटी सांगायचं झालं तर फॉर्मसुद्धा तेवढ्या लाखो करोडो विद्यार्थी अप्लाय करत असतात, ओके. त्यामुळं तुम्ही जर माझ्यासोबत असाल तर मी अशी खोटी आशा तुम्हाला दाखवणार नाही की छोटंसं आहे, थोडासा अभ्यास करा, असं करा. मी तुमच्याकडून तेवढी मेहनत करून घेत आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कोणतीही या ठिकाणी एवढे सगळे मी तुम्हाला या ठिकाणी चॅप्टर, टॉपिक, पॉईंट तुमच्याकडून कव्हर करून घेत आहे. तो टोटल तुम्ही म्हणसाल किती आहे, तर मी या ठिकाणी तुमच्याकडून हसत खेळत तुम्हाला वाटणार पण नाही की कधी आपल्याकडून एवढे सगळे पॉईंट करून घेतले सरांनी, तुम्हाला वाटणार पण नाही. एवढे मी तुमच्याकडून पॉईंट सहज पद्धतीने math, reasoning, general science, general awareness, physics, chemistry, biology, इतिहास, भूगोल, राज्यघटना या सगळ्यांचे जर मिळून केले तर या आपण जवळपास 523 पॉईंट मी तुमच्याकडून करून घेणार आहे, ठीक आहे. त्याच्यापेक्षा जास्तच होतील पण कमी होणार नाही आणि तुम्हाला कळणार पण नाही. आणि सगळे व्हेरी इम्पॉर्टंट असे की एक एक प्रश्न तुम्ही पाठ करावा असा प्रश्न त्यामध्ये तुमच्यासोबत असणार आहे. हे सगळे पॉईंट मी तुमच्यासमोर प्रत्येक या ठिकाणी डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. ऑल इन वन सरळ सेवा आणि रेल्वे मार्गदर्शक, रेल्वेची तयारी करत असाल अवश्य जॉईन करा. सोबत तुमची सरळ सेवेची उद्या गट क, गट ड, तलाठी भरती आली, ग्रामसेवक भरती, आरोग्य विभाग, कोणती भरती, महानगरपालिका, ती सुद्धा या फीमध्ये कव्हर होणार आहे. फक्त फी सध्या एवढी माफक की कुठेही महाराष्ट्रामध्ये एवढी माफक फी नाही, फक्त 299 मित्रांनो, ठीक आहे. त्यामध्ये लाईव्ह क्लास तुम्हाला डेली तुम्हाला पाहायला भेटतात, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड पाहायला भेटतात, सर्व तुम्हाला नोट्स भेटतात, ई बुक्स भेटतात PDF स्वरूपामध्ये, टेस्ट भेटतात. तर नक्की मित्रांनो ही फी वाढण्याच्या अगोदर आपण जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी हा जो काही स्क्रीनवरती नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आता सगळ्या माझ्या शंका या व्हिडिओमधून कव्हर झालेल्या आहेत, आता मी अभ्यास करायला तयार आहे, मला ही बॅच जॉईन करायची आहे, तर काही गरज नाही कॉल करायची, व्हॉट्सअप करायची. डायरेक्ट मित्रांनो तुम्ही 299 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे, ठीक आहे. तर याचा स्क्रीनशॉट काढा, आपल्या इतर जिवलग मित्रमैत्रिणींपर्यंत मित्रांनो आपला हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण या सरकारी नोकरीची तयारी करण्यासाठी वेळ अधिक भेटेल. लवकर तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो व्हिडिओ, जेणेकरून अचानक ऑन the spot जाहिरात आल्यानंतर तुमची धावपळ होणार नाही. आता RPFचे फॉर्म चालू आहेत, फॉर्म भरून घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचा सविस्तर व्हिडिओची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो पण व्हिडिओ पाहून घ्या. NTPCची तयारी करत राहा, त्याची जाहिरात जून जुलैनंतर येणार आहे. व्हिडिओ जराही तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, मनापासून एक लाईक जाता जाता नक्की करा. आपल्या इतर जिवलग मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ अवश्य अवश्य पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा मित्रांनो या चांगल्या व्हिडिओमुळे माहिती भेटेल आणि तेही सरकारी नोकरीची जर तयारी करू इच्छित असेल तर त्यांना याचा नक्की नक्की फायदा भेटेल. धन्यवाद.